महाराष्ट्राचं दैवत, महाराष्ट्राचं दैवत आहे.
तर मंडळी राम राम, मी ASHISH INGLE आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज तुम्ही पहिले हा इंट्रो पाहिलाच असेल सुरुवातचा व्हिडिओच्या अगोदर. आपल्या परतवाड्यात नवीन वर्षानिमित्त ठाकरे बिल्डर्स अँड डेव्हलपर्स याचं ओपनिंग होतं 1 जानेवारीला संध्याकाळी. तर त्याच्या ओपनिंग, ग्रँड ओपनिंगमध्ये तर आपले काही विदर्भाचे सेलिब्रिटी आणि आपले माननीय बच्चूभाऊ आमदार हे पण आले होते. विदर्भाचे सेलिब्रिटी म्हणजे आपले बिपीन माहुरे आणि तनवी काकड हे रील स्टार हेही आले होते. तर त्यासाठी आम्ही गेलो. चला म्हटलं कधीतरी ते बिपिनले तन्वीले लाईव्ह पाहिलं नाही, जाऊन पहा. मग श्रावण, मी, माझा मित्र दोघंजणं गेलो. तर संध्याकाळचा कार्यक्रम होता 6 वाजताचा नवीन वर्षाला. तर अँकर अमरावतीचा अँकर आहे तिथं, बिपिनचाच मित्र आहे ईशान देवरे, जोरदार अँकरिंग करते आणि तो पण रील स्टार आहे, कॉमेडी व्हिडिओ वगैरे बनवते. असे काही सेलिब्रिटी आले होते. तर संध्याकाळचा कार्यक्रमच खूप लेट सुरू झाला, 8 वाजले होते. तरी आम्ही जे काही शूट झालं तर त्या ईशान देवरेनं थोडं काही कॉमेडी हे ते केलं, काही नवीन नवीन, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवूनच देतो. त्यात सहभागी मी पण होतो. तर तुम्ही पाहून घ्या व्हिडिओत काय काय झालं. तर जे काही आम्ही होतो तोपर्यंत थोडं काही शूट केलं, बच्चूभाऊ येईपर्यंत आम्ही थांबलो आणि त्याच्यानंतर आम्ही निघून आलो. खूप वेळ झाला होता, 9:30 वाजले होते रात्री, भूक लागली होती. तर चला म्हटलं. तर बाकीचं काही शेवटी कसा झाला काय झाला ते काही मी दाखवू शकलो नाही. तर पण जेवढा मी थांबलो होतो तेवढा शूट केला, ते तुम्ही पाहून घ्या. जोरदार व्हिडिओ आहे आणि चांगलं वाटेल काहीतरी. मस्त कार्यक्रम झाला, मस्त ओपनिंग झाली. तर चला व्हिडिओचा पूर्ण ब्लॉगचा आनंद घ्या आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला आणि परतवाड्यात कोणाकोणाला माहीत होतं की बिपीन माहुरे तनवी काकड आपल्या परतवाड्यात येणार आहे म्हणून. तर परतवाड्यात हे आपलं जे ग्रँड ओपनिंग झालं ठाकरे बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचं, आपलं मिल कॉलनी स्टॉपवर इथं ऑफिस आहे त्याचं. तर इथं ओपनिंग झालं संध्याकाळी काल, म्हणजे 1 जानेवारीला. तर मला वाटतं बऱ्याच जणांना माहीत नव्हतं की बिपीन माहुरे तनवी काकड येऊन राहिले म्हणून, कारण की जास्त गर्दी नव्हती त्याच्या हिशोबानं, कारण की ते आपल्या विदर्भात खूप जास्त फेमस आहे सध्या. तर चला पाहून घ्या तुम्ही ब्लॉगचा आनंद घ्या. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सोबत एक कमेंट करू.
श्री कृष्ण गणपती बाप्पा
मोरया.
मागे काय म्हणजे लेक्चर मध्ये नाही आलं यार, आपण पुन्हा सांगतोय, पुन्हा एकदा गणपती बाप्पा मंगल मूर्ती तर मी अँकर ईशान देवरे इथे जमलेला सगळे पाहून और खूप इकडे सुद्धा तुम्ही यंग जनरेशन आहे भाई, तुम्ही तर फुल एन्जॉय केलं पाहिजे.
मोरया, मोरया.
डीजे थोडा व्हॉल्यूम, थोडा एक सांगा, हा, एक मिनिट.
Come on, come on, come on यार, लाजायचं नाहीये बॉस. कमॉन, बुक्क्या मारायचं आहे, बुक्क्या मारायच्या दोन्ही हातांनी. एक मिनिट.
अरे, कहना क्या चाहते हो?
जनरेशन वाले ज्यांच्या घुटण्यामध्ये जान आहे ते बसणार नाही, ओके? जे म्हातारा आहे तेच बसणार फक्त खाली, ओके? चलो, मी काय म्हणतो, आणि यार तुम्ही स्वतःहून आले, क्या बात आहे. चला, खूप छान. नाही तर मला परतवाड्याचा जोश खूप कमी वाटला आज. काय माहित, कधीच नाही वाटला. मी मजाक नाही करत आहे. आज आपण पूर्ण जोश आणणार आहे. काल तुम्ही एन्जॉय केला मला माहिती आहे, म्हणून तो जोश कमी असेल तुमचा. हा, ठीक आहे. ओके, डीजे ट्रॅक्स बजने दो बॅकग्राऊंड में. हा, क्या बात आहे. ताई, तुझं नाव काय म्हटलं? Okay, Avanti. After that सांगा, तुम्ही सांगा मला, आपण जेव्हा ही मार्केटमध्ये मोबाईल घ्यायला जातो, हम जब भी मार्केट में मोबाईल लेने जाते हैं तो सबसे पहले क्या देखते हैं? आपण जेव्हाही मार्केटमध्ये जातो मोबाईल घ्यायला तर सगळ्यात पहिले काय बघतो? काय आन्सर आलाय तसं? काय बघतो? प्राइस नाही पाहत दादा आपण, कॅमेरा. ते आन्सर आलाय ताईंनी. ते पोरींचं तर मला माहित आहे, पोरांचं नाही माहित. पोरी तर पहिले सेल्फी काढून पाहिजे. पहिले ते दुकानात गेला तर मोबाईलची क्वालिटी कशी आहे, कॅमेरा क्वालिटी, बरोबर? तो अभी हम यहाँ पे वही चीज आता करणार आहे 1 मिनिट चॅलेंज. और इसमें ये लोग नहीं, आप सब भी लोग इसमें शामिल हो. कसं सांगतो, एक मिनिटासाठी ट्रॅक वाजणार. सेल्फी चॅलेंज म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला? इथे जेवढेही लोक बसले आहे, एका मिनिटामध्ये मॅक्सिमम सेल्फीज काढायचे आहे. ठीक आहे? एका मिनिटामध्ये मॅक्सिमम सेल्फीज. स्वतःचे स्वतःचे काढणार का झालं? अरे, लोकांसोबत सेल्फी म्हणजे दुसऱ्यासोबत काढायची आहे, ठीक आहे? स्वतःही असलं पाहिजे त्याच्यामध्ये आणि दुसरे पण असले पाहिजे. आणि आता असं नाही करायचं, जसं अनिकेत दादा ना, अनिकेत अनिकेत असं नाही करायचं की बा यार माझ्या ओळखीचे फक्त दोन मित्र आहे, मी तिकडे फोटो काढतो. जे ओळखीचे नाही आहे त्यांच्यावर फोटो काढायचे तुम्हाला. जो भी पहचान के नहीं है उनके साथ फोटोज खिंचाना है, ओके? जो भी पहचान के नहीं है उनके साथ फोटोज खिंचाना है. एक मिनट का समय है, एक मिनिट में मॅक्सिमम सेल्फीज. इथे जेवढेही जिवंत लोक या पूर्ण पंडालमध्ये, इथे एवढ्या जेवढेही सगळ्यांसोबत एका मिनिटामध्ये जो पण जास्तीत जास्त सेल्फीज काढणार. लाजायचं नाही आहे, बिंदास नाही की तुम्ही पाच जण समोर आले, तीन चार जण स्वतःहून आले, एक दोन जणांना मी आणलं. हा, तर जे स्वतःहून आले तुम्ही बिंदास राहा, मस्त एन्जॉय करू, ओके? आणि थोड्या वेळानंतर आपले पाहुणे वगैरे येणारच आहे, मग आपण पुढे प्रोग्राम कंटिन्यू करू. Okay, got it? Ready आहे सगळ्यांचा? कॅमेरा ओपन आहे, फ्रंट कॅमेरा. आणि धावत धावत मॅक्सिमम सेल्फी जो काढणार त्याला प्राईज पण आहे नंतर दादांकडनं. ओके, प्राइजेस ठेवलाय आपण, ठीक आहे? DJ ready? DJ ready? Okay, on the count of three, on the count of three, 3, 2, 1 and start. क्या बात है.
सुद्धा लिहिलेलं आहे, मेन्शन केलं आहे, ते म्हणजे परतवाडा शहरात करा घराचे स्वप्न साकार, मुख्य चौकात शॉपिंग कॉम्प्लेक्स, प्लॉट्स, फ्लॅट्स. मग उशीर कशाला, बरोबर? म्हणजे तुम्हाला इथे परतवाड्यामध्ये कुठेही कॉम्प्लेक्स, शॉपिंग कॉम्प्लेक्सची इन्क्वायरी करायची असेल, प्लॉट्स घ्यायचे असेल, फ्लॅट्स घ्यायचे असेल, काही पण घ्यायचं असेल तर नक्की नेहमी सपोर्ट करतात. दादांचं काम चांगलं आहे, त्यामुळे दादांना तुम्ही सुद्धा नेहमी सपोर्ट केला, ज्यामुळे दादा आज इतके सक्सेसफुल बिल्डर बनले आहे परतवाड्यामधले. म्हणजे की परतवाड्यामध्ये जर बिल्डरचं नाव आलं तर राहुल दादा ठाकरेंचं नाव आल्याशिवाय राहत नाही. असे आपले सर्वांचे लाडके राहुल दादा ठाकरे. आणि मला लाडकं म्हणायची गरज नाही त्यांना, कारण की मला माहिती आहे तुम्ही त्यांना प्रेम करतातच म्हणून. आमदार बच्चू भाऊ कडू यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पुन्हा. क्या बात है यार, क्या बात है. मंचावर आहे माननीय आमदार बच्चू भाऊ कडू. आजचे प्रमुख पाहुणे माननीय आमदार बच्चू भाऊ कडू. तसेच आपल्यासोबत आहे माननीय श्रीकांतजी उंबरकर साहेब, यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे. श्रीकांतजी उंबरकर साहेब. तसेच आपल्यासोबत आपले पुढील पाहुणे माननीय श्री रवींद्र भाऊ गोल्डे, श्री रवींद्र भाऊ गोल्डे. तसेच पुढील पाहुणे माननीय पाहुणे म्हणजेच माननीय श्रीकांतजी उंबरकर साहेब यांचं स्वागत सुद्धा राहुल दादा ठाकरे करणार अशी मी त्यांना विनंती करतो.
तर मंडळी, आपला व्हिडिओ कसा वाटला? आपले विदर्भाचे फेमस सेलिब्रिटी तन्वी काकड आणि बिपिन माहुरे आणि आपले मान्य आमदार बच्चूभाऊ कडू हे सुद्धा आले होते. तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. जे हे सेल्फी वगैरे सगळे पिक मी काढले होते ते सगळे लावले मी, तुम्ही पाहिलेच असन. आणि हे सगळे ईशान देवरानं चॅलेंज केलं होतं, म्हणून थोडीफार एंटरटेनमेंट झाली, मजा आली. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही नेहमी हसत राहा, खेळत राहा आणि नेहमी आनंदित राहा. तर आपली काळजी घ्या मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.